कैरीची पहिली रेसिपी करत आहोत, त्यासाठी 2 कैऱ्या घेतल्या. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये ही कैरीची रेसिपी करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही कैऱ्या घेऊ शकता. पण कैऱ्या घेताना त्या कच्च्या कडक अशा एकदम बघून घ्या. कैऱ्या मऊ असतील तर तुम्ही ह्या रेसिपीसाठी मऊ आणि जराही पिकलेली कैरी घेऊ नका. कैरी जर मऊ असेल ना तर तिची साल काढल्यावरती ती आतून थोडीशी पिवळसर दिसेल. कैऱ्या धुतल्यावरती त्या पुसूनच घ्या. कैरी जराही ओलसर नसावी, त्यासाठी ती चांगली पुसून पूर्ण कोरडी करून घ्या. कैरीचा देठाकडचा भाग काढून झाला की कैरीची साल आहे ती काढून घ्यायची. तुम्ही कैरीची साल काढल्यावरती बघाल तर कैरी कच्ची आहे, कडक आहे चांगली, म्हणून ती पांढरी शुभ्र अशी आतून आहे. दोन्ही कैरीच्या साली आहेत त्या काढून झाल्या. आता कैरी कट करूया. कैरीच्या इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी करताना त्या पातळ करायच्या नाही, तर किंचितशा त्या जाड ठेवायच्या. एकदम पातळ जर तुम्ही इथे फोडी करून घेतला तर कैरी शिजल्यावरती ती विरघळून जाईल, फोडी फोडी अशा नीट दिसणार नाही. कैरी कट करून झाल्यानंतर कोय आहे ती काढून टाकायची. आता कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरी चिरताना मी किंचितशी ती जाड ठेवलेली आहे आणि मध्ये मी पुन्हा अशी चिरून घेतली, कारण ह्या फोडी एकदमच लांब आहेत, म्हणून मी इथे ह्यामध्ये कट लावून सगळ्या ह्या साईजमध्ये कैऱ्या आहेत ना त्या मी चिरून घेणार आहे. दोन्ही कैऱ्याच्या इथे मी फोडी करून घेतलेल्या आहे. मेथंबा करण्यासाठी कैरी तयार आहे. आता फोडणी करून घेऊया. एक पळी एवढं तेल गरम करून घेतले. गॅस कमीच ठेवलाय. अर्धा चमचा छोटा जिरं घातले. जिरं छान फुललं की छोटा अर्धा चमचा कलोंजी आणि अर्धा चमचा इथे बडीशेप घालून घेतली. कलोंजी आणि बडीशेपमुळे मेथंब्याला चव छान येते. मेथंबा अजूनच चवीला छान चविष्ट व्हावा ह्यासाठी 4 छोटे मी इथे दालचिनीचे तुकडे घालून घेतले. दालचिनीच्या तुकड्यामुळे मेथंब्याला खूप छान सुवास येतो, चवसुद्धा छान लागते. मेथंबा करतोय त्यासाठी छोटा पाव चमचा एवढी इथे मेथी घालून घेतले. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही जर मेथंबा केला तर तुमचा मेथंबा चवीला अप्रतिम तयार होईल. 1 ते 2 वेळास फक्त मी इथे परतून घेतली. मेथी जास्त तेलावरती परतली की ती कडक होते आणि मग मेथंबा खायला चांगला लागत नाही. मेथी फोडणीमध्ये 1 ते 2 वेळास परतून घेतल्यामुळे मेथी आहे ती कडक होत नाही. मेथी कैरीबरोबरच शिजली जाते गुळामध्ये. गुळाचा पाक आहे तो कैरीमध्ये मेथीमध्ये आतपर्यंत मुरला जातो आणि गुळामध्ये ती शिजल्यामुळे मेथंबा खाताना मेथी अजिबात मेथंबामध्ये कडू लागत नाही. 2 मिनिटं कैरी फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर 1 चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी गरम मसाला, चवीनुसार मी इथे सेंद्रिय मीठ म्हणजे जे काळं मीठ असतं ते घालून घेतले. तुम्ही रोजच्या वापरण्यामधलं जे मीठ असतं ते मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. मसाले मीठ घालून चांगले मिक्स करून घेतले. मसाले मीठ मिक्स करून झाल्यानंतर गूळ घालून घ्यायचंय. बारीक चिरलेला 1 वाटी एवढा गूळ घालून घेतलाय. कैरी जास्तीची आंबट असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवून सतत असं 4 ते 5 मिनिटं परतत राहिलं. गूळ चांगला वितळला जातो आणि गुळाच्या पाकामध्ये कैरी आहे ना ती 4 ते 5 मिनिटात चांगली शिजली जाते. कैरीला तुम्हाला सुरकुत्या आलेल्या आहेत अशा दिसल्या किंवा जर तुम्ही चमच्याने कैरी दाबून बघितली, ती लगेच दबली गेली की समजायचं एकदम मऊ अशी वाटली की कैरी आहे ती चांगली शिजली गेली हे तुम्ही समजू शकता. 4 ते 5 मिनिटांमध्ये कैरीचा मेथंबा तयार होतो. कैरीचा मेथंबा करताना फक्त काळजी एवढीच घ्या की मेथी आहे ती फोडणीमध्ये शेवटीच घालून घ्या. एवढीच काळजी मेथंबा करताना घेतला तरीसुद्धा तुमचा मेथंबामध्ये मेथी कडक लागणार नाही आणि मेथंबा तुमचा कडवट होणार नाही. इथे आता गुळाचा पाक बघाल तर मधासारखा एकदम दिसत आहे. कैरी एकदम मऊसूत अशी शिजले गेलेली आहे आणि कैरीच्या फोडी थोड्याशा जाड ठेवल्यामुळे त्या मेथंबामध्ये दिसायला सुद्धा चांगल्या दिसतात. आपण आज मेथंबा केला, ह्याला काही ठिकाणी लुंची म्हणतात. मी तुम्हाला खात्रीने सांगते, ह्या पद्धतीमध्ये तुम्ही मेथंबा किंवा तुम्ही जर लुंची म्हणत असाल तर ती तुम्ही केलात तर अप्रतिम अशी चवीची तयार होईल. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजच्या बाहेर ठेवलात 2 ते 2.5 महिने छान राहील. फ्रीजमध्ये ठेवलात तर वर्षभर छान राहील. प्रकार दुसरा, 1 वाटी ओलं खोबरं, 5-6 लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं घेतलंय. एक इथे मी कैरी घेतलेली आहे. कैरी लहान आहे. कैरी धुवून घेतली, पुसून घेतली. कैरी धुवून पुसून घेतले. कैरीचा देठाकडचा भाग आहे तो काढून कैरीची साल आहे ते काढून घ्यायचे. आपण दुसरा प्रकार जो करत आहोत ती आहे कैरीची कढी. कैरीची कढी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही अगदी 4 घास जास्त जेवाल इतकी चविष्ट अशी तयार होते. रोज रोज तीच तीच वरण आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही कैरीची कढी नक्की बनवून बघा. कैरीच्या मोठ्या फोडी आहेत ना त्या साईडला ठेवल्यात आणि लहान ज्या फोडी आहेत ना त्या आपल्याला वाटणामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मोठ्या फोडी कधी घालायच्या त्या तुम्हाला मी पुढे सांगेनच. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करण्यासाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जिरं घालून घ्यायचंय. कैरीच्या लहान फोडी ज्या साईडला ठेवल्या होत्या त्यासुद्धा वाटणामध्ये घालून थोडं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचंय. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील.
मिक्सरला वाटण फिरवून घेतलं, एकदम बारीक असं वाटलं गेलेलं आहे. आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये छोटा 1 चमचा बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन जास्त घालायचं नाही. 1 चमचा बेसन घालून मिक्सर फक्त एकदाच फिरवून घ्यायचा आहे. असं बेसन घालून मिक्सर एकदाच फिरवून घेतला, बेसनच्या अजिबात घोटाळा होत नाही. मी बेसन वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. फोडणी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी 1 पळी तेल गरम करून घेतलं. अर्धा चमचा राई घातली. राई छान तडतडली की पाव चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडी कमी मेथी घातलेली आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घातल्या. 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घेतली. मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा मी ते कढीमध्ये घालून घेतले. झाकण अगदी मिनिटभरासाठी ठेवायचं, म्हणजे फोडणीचा सुवास आहे तो त्या कढीमध्ये चांगला उतरेल. कढी चवीला अप्रतिम तयार होईल. छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतली. हळद घालून मिक्स करून घेतली. कैरीच्या फोडी करून ठेवल्या होत्या त्या घालून घेतल्या. आता 4 ते 5 मिनिटं ही कढी उकळवून घ्यायची आहे. 2 चिमटे एवढी साखर घातली. कैरीची कढी आहे, 2 चिमटी साखर घातली की कढी आहे ती चवीला छान आंबट गोड अशी लागते. शेवटी मीठ घालून घ्यायचंय. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि कैरी आहे ती शिजली का ते चेक करायचं आहे. कैरी शिजली की गॅस बंद करून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून कोथिंबीरने गार्निश करून घेऊ शकता. कढीला दाटसरपणा येण्यासाठी छोटा 1 चमचा बेसन घालून घेतलं. त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. तांदळाचं पीठ जर तुम्हाला कढीमध्ये घालायचं असेल तर ते तुम्ही शेवटी घालून घ्या. म्हणजे 4 ते 5 मिनिटं कढी चांगली उकळली, त्यामधली कैरी शिजली गेली की नंतर गॅस बंद करायच्या आधी 1 मिनिटभर आधी तुम्ही तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून ते घालून घ्या. एक उकळी आली असं वाटलं की लगेचच गॅस बंद करून घ्या. कढीची चव आहे ना ह्यामध्ये फरक पडणार नाही. आधीच घालून जर तुम्ही ती कढी उकळवून घेतली तर कढीच्या चवीमध्ये फरक पडेल. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.